तहसीलदार शेळके यांच्या हस्ते जिव्हाळा केंद्रात बेघरांना अनुदान मंजुरीपत्रे वाटप. वयोवृद्धांचा भावनिक आशीर्वाद. भावनिक वातावरणात कार्यक्रमाचा समारोप. जिव्हाळा शहरी बेघर निवारा केंद्रात श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनांतर्गत पात्र लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वाटप करण्यात आले. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या हस्ते मदन मारुती जाधव, रघुनाथ वामन वाघमारे, मुमताज कटाळू शेख, रामकिसन महादेव पुरी, अरविंद दत्तात्रय राजनकर, शिवाजी यशवंता शिंदे, बाली बारीक सारूक, रईसा मेहमूद पठाण, अनिल चंद्रकांत साळवे आणि सुशाला अशोक जाधव यांना आदेश देण्यात आले. लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि कृतज्ञता दिसली. यावेळी नायब तहसीलदार अण्णा वंजारे, सुहास हजारे, प्रशांत सुपेकर, PI Rajabhau Gulbhile, संस्थापक अभिजित वैद्य, राजू वंजारे आणि इतर अधिकारी, कर्मचारी हजर होते. या उपक्रमाने शासनाच्या सामाजिक बांधिलकीचे जिवंत उदाहरण निर्माण झाले.
एक गोष्ट सांगायची आमचे राजू भाऊ.
हा कसा आहे, हा सामायिक खरोखर वाखाणण्याजोगा आहे.
सांगायची आमचे राजू भाऊ.
हा कसा आहे, हा सामायिक खरोखर वाखाणण्याजोगा आहे.